संघ परिवारातील संस्कारात वाढलेल्या गडकरी साहेबांना पक्ष शिस्त, आर्थिक शिस्त आणि रचनात्मक शिस्त त्यांनी नेहमी पाळलेली आहे. त्यामुळे आज ते या उंचीवर पोहोचले आहेत. आणि विकासावर बोलत असताना खऱ्या अर्थाने ते परखडपणे बोलतात आणि पूर्ण अभ्यासपूर्ण ते बोलत असतात. आणि त्यांना जवळपास माहिती घेतली तब्बल 13 डिलीट पदव्या मिळालेल्या आहेत आणि हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी भूषणावं आहे. शिक्षणाचं व्यावसायीकरण होता कामा नये, शिक्षणाचा आत्मा कायम ठेवा असं जेव्हा गडकरी साहेब म्हणतात तेव्हा त्यांच्यातला एक उत्तम शिक्षण तज्ज्ञ देखील दिसतो. आणि म्हणून ते कधी जातीपातीचं बात करत नाही. ते म्हणायचे, जो करेगा जाती के बात उसको मारूंगा, आगे का मैं नहीं बोलता हूं. आणि म्हणून जात, पंथ, भाषा, धर्मामुळे नाही तर माणूस त्यांच्याकडील गुणामुळे मोठा होतो असं सांगणारा हा पुरोगामी महाराष्ट्राचा, देशाचा नेता आहे.